आज छोले भटूरे बनवायचेत बरं का. त्यासाठी मी 5 तास अगोदर हे छोले पाण्यामध्ये भिजवले होते. आता याला स्वच्छ धुवून घेऊन कुकरमध्ये टाकणार आहे. आता याला 4-5 पाण्याने स्वच्छ धुतले, कुकरमध्ये आता टाकायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या. आता हे सगळे स्वच्छ धुवून घेतले होते मी. यामध्ये पाणी टाकते. यामध्ये आता हे एवढं पाणी टाकते, म्हणजे मग आता शिट्ट्या घेते 4-5. छोले शिजेपर्यंत आपण आता त्याचा मसाला काढून घेऊ. हे बघा, मी 2 मोठे कांदे घेतलेत, 3 छोटे टमाटे घेतले आणि अद्रक लसूण हे मिक्सरमध्ये आता एक एक करून बारीक करून घेऊ. हे बघा, आता टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, पेस्ट केली टोमॅटोची, ही अद्रक लसणाची पेस्ट आणि ही कांद्याची. हे बघा, आता छोले चांगले शिजलेत, मस्त शिजले. आता यातले थोडेसे छोले काढायचे आणि त्याला मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचंय. हे बघा, आता एवढे छोले मी बाजूला काढले. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते. बघा, असं मी हे आता छोले मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता फोडणीची तयारी करूया. हे बघा, आता फोडणीसाठी मी 2 लवंगा, 2-3 मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला, हे 2-3 तेजपत्ते घेतले, हळद, थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर आणि छोले मसाला. आणि आता आपण हे सगळं परतून घेणार आहोत. हे बघा, आता मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आणि हे ते पाणी सगळं गरम करून घेणार त्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. तेल आता छान गरम झालंय. यामध्ये मी लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा टाकते. ते पण आता वरती आलंय. आता हे तेजपान, तेजपान आता लाल झाले, यानंतर अद्रक लसूण टाकू. हे बघा, आता अद्रक लसूण छान तळून घेऊ. मस्त अद्रक लसूण छान लाल झाले आता. हे बघा, यानंतर आता आपण कांदा पेस्ट टाकू. हे बघा, कांद्याची पेस्ट टाकल्यानंतर याला चांगलं परतून घ्यायचं, लाल होईपर्यंत चांगलं परतवायचं. हे बघा, आता कांद्याला पण चांगला लाल रंग आला. यानंतर टोमॅटो पेस्ट टाकून देऊ. टोमॅटो पेस्ट टाकली आहे, चांगलं परतून घ्यायचं आता याला. हे बघा, आता हे सर्व चांगलं परतलं गेलं. यानंतर यात मसाले टाकूयात. छान परतून झाला. आता यामध्ये छोले टाकूयात. हा, हे बघा, आता छोले टाकले, मस्त परतून घ्यायचे त्याला. यानंतर आता चवीपुरतं मीठ टाकूया आणि मग याला चांगलं परतून परतून घेऊ. आता पाणी टाकू त्यात. ते पाणी जे गरम केलं होतं ना, ते आपल्याला पाहिजे तसं किती घट्ट पातळ त्या हिशोबाने टाकायचं. आता छोले शिजलेले त्याच्यामुळं पाणी आटणार नाही. हे बघा, आता मी यात पाणी टाकून घेतलं, याचा पातळ आहे. आता जे छोले आपण मिक्सरमध्ये बारीक केले होते ना, ते टाकायचे यात. हे बघा, हे टाकणार आहेत आपण आता त्यात. आता यामध्ये सगळं टाकून झालंय. आता याला घट्टपणा येईल बरं का. हे बघा, आता भाजीला छान उकळी आली आहे.
हिला आता असंच आपण कमी गॅसवर उकळू देऊ. आता ही भाजी झाली आपली छोल्यांची भाजी, छान उकळली आहे, मस्त झाली आहे. यानंतर ना आपण भटुरेची तयारी करू. त्यासाठी बघा मी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. आता यात थोडा मैदा घेणार आहे. हे बघा आता यात एवढा मैदा घेतला. आता हे पण चाळून घेणार. यानंतर यात मीठ टाकणार, थोडंसं मीठ, बस. हे बघा यानंतर थोडासा ओवा टाकला हातावर चोळून, थोडासा ओवा टाकला हातावर चोळून. यानंतर 2 चमचे दही, हे बघा थोडंसं अजून घेते. बस. हे बघा मोहन टाकण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं, ते पण त्यात टाकायचे. आता छान गरम झालंय. आता हे तेल मी त्यामध्ये टाकते. हा टाकलं. आता याला चांगलं मळून घ्यायचं. हे बघा आता भाजी झाली एकीकडं. आता तेल गरम करायला ठेवलंय. आपण आता भटुरे लाटून घेऊ. हे बघा असं भटुरा लाटून घ्यायचा. पुरीपेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचा असतो तो. तेल छान गरम झालंय. हे बघा कसा छान फुललाय. हा झाला भटुरा. हे बघा छोले आणि भटुरे, काकडी, कांदा आणि गाजर. हे ताट रेडी झालं. या जेवायला.